नमस्कार, आणखी एका नवीन आणि प्रवासाच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता ना रात्रीचे वाजलेत 11 आणि आता मी व्हिडिओला सुरुवात करते. खास कारण म्हणजे आता आम्ही चाललो आहोत पिकनिकला, म्हणजे आम्ही 5 जणं आणि आम्ही चौघं आणि आमची आई. म्हणजे आमचं ठरलं होतं मिस्टर रिटायर झाल्यानंतर कुठेतरी पिकनिकला जायचं आईला घेऊन, आणि जातोय आम्ही महाबळेश्वरमधील तापोळ्याला, म्हणजे ते सातारा जिल्ह्यात येतं महाबळेश्वर. तिथून महाबळेश्वरला आम्ही अगोदर गेलेलो आहोत, म्हणजे त्याचे व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर. ठरवलं की तापोळ्याला जायचं. जे अगोदर तिकडे तापोळ्याला जाऊन आला होता तो बोला खूप छान आहे, तिथे राहायला होता, तिथे घेऊन तो आम्हाला पुन्हा चालला आहे. म्हणजे आम्ही कुठे फिरणार नव्हतो, 2 दिवस आम्ही ना निवांत तिथेच राहणार, चिल करणार आहोत. आणि आम्ही ना रेड बस ॲपवरून ऑनलाईन तिकीट बुकिंग केली नीता ट्रॅव्हल्सची, आणि त्याची तिकीट आहे एकाची 1200 रुपये, म्हणजे स्लीपर सीट बस आहे. आणि ती बस आहे नेरूळ LPवर रात्री 12 वाजता, सकाळी तिकडे पोहोचणार महाबळेश्वरला. म्हणजे महाबळेश्वरपर्यंतच बस आहे, तिथून आम्ही दुसऱ्या गाडीने तापोळ्याला जाणार आहोत. तिथून 25-26 किलोमीटर आहे तापोळा महाबळेश्वरवरून. ते अजून ठरवलं नाही का कोणत्या बसने जायचं ते. तिथे राहणार तुम्हाला सांगते, एक रात्र 2 दिवस आणि 2 रात्र आमच्या प्रवासात जाणार आहे. चला मग आता पुढच्या वेळी आपल्याला तापोळ्याचे असणार आहे, जास्त नाही 2च दिवस राहणार आहोत. आणि चला आम्ही 11:30ला इथून निघणार आहोत. आमच्या इथून जवळ आहे नेरूळ, म्हणजे 15-20 मिनिटच लागतात, कॅबने जाणार आहोत. खुश आहे ना आई? हां, होय काय नाही?
होय.
होय. थांबा थांबा थांबा, तिला काय बटणं मला पण जमत नाही, तिची घट्ट करून दिली बटणं. चल माझ्या कसं वाटतं बोटाचा प्रॉब्लेम आहे. थांबा, लावूया टावेल. हा काय दुसरा तुमचा खाया टावेल हा ना,
हं. का? हे बघ.
टावेल बॅगेत हा काय?
आ.
हा मग काय, तिला सांगितलं टावेल घे म्हणून.
नाही. नाही.
बटणं सगळी लूज झाले, ते दुपारी मी घट्ट केली, दुपारी सांगितलं. थांबा, आणि कानटोपी पण घाला, म्हणजे थंडी नाही लागायची, तुम्ही म्हातारी आहात.
होय.
चला आता आम्ही निघतोय आणि हा आपला रात्रीच्या प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे. रिक्षाने झालो तिघं जण, आई मी आणि हे, आणि मुलं मागून येतात दुसऱ्या रिक्षाने. LPला आलो आम्ही, तिथून बस आहेत. बस सानपाड्याला आली म्हणून आम्ही लगेच निघालो. आता 2-3 बसेस गेल्या इथे. पोलीसची व्हॅन उभी आहे, मुलं पण आले. साई गणेशची कोणती बस आली काय माहीत, कोणती आहे?
चला आई.
कोई गलती नहीं.
काय पकडलं तुला मी.
हां, ज्या स्टॉपवर आम्ही उभं होतो तिथे बस नव्हती, पुढच्या स्टॉपला थांबलेली.
बस
मग आम्ही धावत पळत पकडली. ती सीट बघूया. हळू पडस आता,
तिला हलते बस.
हळू दे. पप्पा आले इथे, आपण दोघं जण आम्ही इथे बसतो.
हा हा, ही तुझी घे, चल.
बघा इथे. हां घ्या, झोपा इथे आहे का? चला या इथे. हा सामान ठेवायला आहे जागा.
ठीक आहे.
हां चला या तुम्ही आधी. चप्पल ठेवते. आणि आता ना तुम्हाला सीटबद्दल सांगते. पुढे 2 सीट आहेत, मागे दोन्ही बाजूला एक, बाजूला एक आहे तिथे आई, पुढे मुलं आहेत आणि पाठीमागे आम्ही दोघं जण. दिसतं बाहेरचं काढा बाप्पा जरा मस्तपैकी. बघा तिथे झोपलेत लोक. काय रे बा की अरे पडशील.
ह्याच्यावर सामान ठेवा आणि वरती ते एसीचं आहे तिकडून हे करायचं आणि पडदे सोडायचे हे.
कुठे आजी आहे ना? नाही सोडणार आम्ही.
आजी आहे तर काय?
नाही नाही सोडणार ती.
हे घाबरणार नाही ना?
नाही ती घाबरणार, ती हसते आई.
एकच मम्मी पाणी आणलंय.
पप्पांना मोठी ऑर्डर भरते आणि छोटी भरली.
माझ्या पुरती ती छोटी भरलेली माझ्या.
तुमच्या
अच्छा, 5 जणांमध्ये एवढं पाणी पुरणार आहे?
त्याच्या आईकडे पण आहे. मी पडदा सोडते तुला. आईला पण पडदे सोडले तेव्हा. लाव. हां चला चला. तुम्हाला ब्लँकेट नको आहे? AC लागते का काय? तुम्ही स्वेटर घातलंय का नाही? मस्त. इकडे आम्ही स्लीपिंग सीटवर आहे. कुठे आलो आपण पप्पा?
आता बेलापूरला येतोय.
हां हां, बेलापूरला आम्ही.
बेलापूरला येतोय.
गुड नाईट. आम्ही झोपतो आता. झोप नाही लागणार. आहे बघा बॅगा ठेवायला ही जागा. ते बटन आहेत पण कळत नाही आम्हाला. इथे आहेत बटन. AC पाहिजे तुम्हाला? नाही ना?
मला पाहिजे.
बघा कसं ते. हां इथे ना, इकडचं करा माझं
चालूच आहे.
चालूच आहे. बघा अजून पाहिजे तर. रात्रीचे ना 1:30 वाजून गेलेत नाही. आता बस थांबवले खोपोलीला अर्ध्या तासासाठी, ज्यांना वॉशरूमला किंवा चहा वगैरे प्यायचे त्यांच्यासाठी. मी आणि जयच उतरतोय, बाकी सगळेजण झोपलेत. आलो आम्ही.
स्नॅक्स किती वाजले काय माहिती, किती वाजले? गाडी मस्त आहे, चहा एक नंबर आहे. ही बघा, ही आमची बस नीता ट्रॅव्हल्स. मग अशी ना व्हिडिओ काढता आला नाही कारण अंधार होता म्हणून. आणि आता ना ती पुन्हा थांबली आहे, म्हणजे सकाळचे 5:30 वाजलेत साताऱ्यात अर्धा तास चहा पाण्यासाठी. दुसरी पण बस आले. बस.
घेतलाय वेळ आहे का?
हे बघा झोपलेत.
Good morning. Good morning.
Club वगैरह कोई है? मेन लास्ट स्टॉप जा रही है गाड़ी. चलो महिंद्रा क्लब वगैरह कोई है बोल देना भाई.
लास्ट आहे आपलं.
लास्ट.
ठीक है, ठीक है, छोड़ते
हां.
लास्ट छोड़ेंगे, बैठे रहो.
झोपा झोपा वेळा.
चलो लास्ट स्टॉप, बैठे रहो.
बरोबर 8 वाजता मी महाबळेश्वरला उतरलो. मध्ये मध्ये खूप जण उतरली वाईला, पाचगणीला. ते टाका, तिथे टाका. बाबू उतरला का? महाबळेश्वरवरून तापोळा ना 26-27 किलोमीटर आहे, पण टॅक्सीवाल्याने आम्हाला ना 5 जणांचे 1200 रुपये सांगितले. म्हणून आम्ही ना 10 मिनटं चालत ना महाबळेश्वर ST स्टँडला आलो.
एसटीने चाललोय तापोळ्याला.
आणि हे बघा, ही तापोळा ST पकडली.
बसने उतरलो आम्ही तिथून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे डेपोतून. आता आम्ही चाललोय डेपोतून बस पकडून तापोळ्याला चाललोय.
एसटीतून आता आम्ही ना तापोळ्याला उतरलो. महाबळेश्वर ते तापोळा ना आम्हाला एसटीने 1 तास लागला. आणि त्या मला ना आम्ही जिथे स्टे करणार ना तो ना म्हणजे ऋषी शिंदे तो येणार आहे पिक करायला. आणि हा बघा, हा ऋषी शिंदे एसटी यायच्या अगोदरच येऊन थांबलेला. आता आम्ही चाललो आहे बुक केलेल्या शिंदे ॲग्रो फार्मवर त्याच्याच गाडीने. अगदी इथून ना 10-15 मिनटाच्या अंतरावर आहे. आणि त्याची गाडी छोटी असल्यामुळे आम्ही तिघंजण चाललो आहे पहिला, म्हणजे मी, मिस्टर आणि आई. नंतर त्यांना पुन्हा म्हणजे जयला आणि ट्रीला पुन्हा तो न्यायला येणार आहे.
कोरोनाच्या टायमिंग पासून ते टायमिंग हे झालेले.
हां, बरोबर.
नाही, सकाळची शाळेची कॉलेजची पोरं असतात ना.
हा.
आता आम्ही पोचलो सगळेजण फार्म हाऊसवर. आता तुम्हाला चला आमचा रूम दाखवते. हा बघा, खूप सुंदर असा ना मीडियम साईजचा रूम आणि त्यात हे मोठे ना 2 बेड आहेत, म्हणजे 4 माणसांना आरामात झोपू शकतात.
रूम आहे.
आणि आम्ही ना 5 जण आहोत, त्यांच्याकडून ना एक्स्ट्रा एक गादी घेणार आहोत. आणि समोरच बघा TV आणि इकडे बघा मिरर आणि वॉश बेसिन आणि बाजूलाच इथे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, त्यात गिझर पण आहे. आणि समोरचा व्ह्यू बघा किती भारी आहे. म्हणजे आम्ही मस्त असं ना 2 दिवस या निसर्गाच्या सानिध्यात ना व्ह्यू पाहत खूप एन्जॉय करणार. आणि हे ठिकाण ना पाण्याच्या बाजूला असल्यामुळे इथे ना खूप थंडी वाजते. आई गारटली.
जा ते बाथरूम बिथरूमला जाऊन ये पटापट. कपडे काढते.
इथे 5 जणांसाठी. आता आम्ही ना फ्रेश झालो, म्हणजे फक्त ब्रश केला, आंघोळ नाही केली. आणि पहिला चला पहिला नाश्ता करूया, खूप भूक लागली आहे, रात्री लवकर जेवलेलं म्हणून. आणि ना आता सकाळचे ना 10 वाजून पण गेलेत आणि नाश्ता बनवेपर्यंत वेळ लागला, तोपर्यंत आम्ही ना इथे चकली आणि ना रवा केक आणलेला तो खातोय.
खिडकीच्या बाहेरचं शूट केलं का मम्मी मगाशी एसटी मधून?
केलं.
हो,
हलवत.
कारण की तुझ्या साईडला व्ह्यू मस्त होता एकदम.
ना आजी बसली खिडकीत. नाश्ता तयार झाला. आता मी ना नाश्ता करायला खाली चालले आणि वरती रूम आहेत आणि खाली असं मोकळ्या जागेत त्यांनी छान ना बसायची व्यवस्था केली आहे. चला पहिले नाश्ता करूया. मग मी ना उतरून ते पायऱ्या त्या बघा. आणि आमच्या कोकणातले चिरे आहे ते, ते बोले तिकडे मंगनगडवरून मागवलेत. हे बघा, हळूहळू यावा पकडून पकडून, आईला पकडायला वेळ नाही मला. चप्पल नाही घातली.
हा, हळू उतरा. चल. मस्त दोघं जण बसलेत. नाश्त्याला आम्ही त्यांना ना कांदेपोहे बनवायला सांगितलं, कारण कांदेपोहे आम्हाला सगळ्यांनाच आवडतात. आणि ना समोरचा व्ह्यू बघ किती सुंदर आहे, डोंगर, पाणी आणि थंडगार वारा. आणि असं ना झाडाच्या सावलीत ना झोपावर बसून ना निसर्ग बघत कांदेपोहे खायला ना खूप भारी वाटतंय. आणि आम्ही ना इकडे आलो त्याचा ना खूप आनंद पण झाला आणि समाधान पण वाटतंय.
कांदेपोहे खाते, कांदेपोहे मस्त केले. तर नाश्त्याला आम्हाला लेट झाला. व्ह्यू तर बघा किती भारी आहे.
आणि आता जय बघा नाश्ता करून ना कायाकिंग करायला गेलाय. टिनू नाही जाता, टिनू घाबरते. आणि हे सगळं ना आपल्याला पॅकेजमध्येच मिळतं आहे, म्हणजे कायाकिंग, बोटिंग आणि ते पण अनलिमिटेड आहे, म्हणजे आपण किती वेळ पण करू शकतो आणि सेफ पण आहे. आणि त्यांच्याच या सगळ्या बोटी आहेत.
मस्त वाटतंय. आम्ही इथे तापोळ्याला आलोय. वारा वातावरण पण खूप सुंदर आहे. आणि हे कोणतं हे आहे, धरण आहे?
कावेरी नदी.
काय पण
काय नदी?
कोयना धरण, कोयना धरण.
आईला ना ही जागा खूप आवडली. 2 दिवस आपण इथे राहणार हे ऐकून तिला ना खूप आनंद झाला आणि बरं पण वाटलं. तिला आता जास्त काही फिरायला जमत नाही आणि तिच्यासाठीच आम्ही ना कुठे दुसरीकडे जाणार नाही, तिथे थांबणार आहोत. आणि आजचा हा व्हिडिओ ना मी आता इथेच संपवते. पुन्हा भेटूया आपण तापोळ्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.
हे जांभळाचं झाड आहे. खाली.